नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
अहिल्यानगर मनमाड हायवे मार्गावर हजारो निष्पाप लोकांचा बळी. सात दिवसात महामार्गाचे अधिकारी व संबंधित ठेकेदार यांच्यावर गुन्हा दाखल करून अटक न केल्यास महामार्ग जाम करणार, माजी मंत्री प्राजक्तदादा तनपुरे यांचा इशारा. आज दिनांक नऊ नऊ दोन हजार पंचवीस रोजी माजी मंत्री प्राजक्तदादा तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली राहुरी तहसील कार्यालयावर मृतांच्या नातेवाईकांनी केलेल्या महामार्गाच्या अधिकारी व प्रशासनाच्या प्रतिकात्मक दशक्रिया विधी आंदोलनात बोलत होते. नगर मनमाड महामार्गावरील अपघाताच्या संख्येत प्रचंड वाढ होऊन दररोज अपघात अपघातात निष्पापांचा बळी जात आहे. या सर्व प्रकाराला राष्ट्रीय महामार्ग विकास प्राधिकरणाचे अधिकारी जबाबदार आहेत. राहुरी परिसरात आठवडेभरात झालेल्या अपघातात चार जणांचा बळी गेला. या घटनेला जबाबदार धरत प्राधिकरणाचे अधिकारी व संबंधित ठेकेदारावर गुन्हा दाखल करून अटक करावी, अन्यथा सात दिवसानंतर महामार्ग दिवसभर जाम करणार असल्याचे माजी मंत्री प्राजक्तदादा तनपुरे यांनी सांगितले. तनपुरे पुढे बोलताना म्हणाले, महामार्गाचे लवकर काम व्हावे म्हणून खासदार निलेश लंके यांनी दोनदा उपोषण केले, परंतु महामार्गाचे प्रशासन जाणूनबुजून दुर्लक्ष करत आहे. खड्डे बुजवण्यासाठी किती खर्च केला याविषयीची माहिती मला मिळाली मिळाली नाही, परंतु पावसाळ्या अगोदर रस्ते दुरुस्त व्हावेत या अनुषंगाने निधी दिला जातो, तो या रस्त्यावर खरंच खर्च केला गेला का याविषयी जनतेने शंका घेणे स्वाभाविक आहे. हा रस्ता आता राज्याचा नाही तर केंद्र शासनाच्या अधिपत्याखाली येत आहे, पण जे दररोजचे सर्वसामान्यांचे जिने ते स्वस्त झाल्याचे आजचे वास्तव्य झाल्याचे ते म्हणाले. पुढे बोलताना सांगितले, मी सर्व मृत्यू झालेल्या नातेवाईकांच्या दुःखात सहभागी असून शासनाने लवकरात लवकर मृत व्यक्तीच्या कुटुंबास दहा लाख रुपये देऊन त्यांना आधार देण्याचे काम करावे. माजी मंत्री प्राजक्तदादा तनपुरे यांच्या आंदोलनामध्ये तालुक्यातील अनेक संघटनांनी सहभाग नोंदवून तीव्र निषेध व्यक्त केला. यामध्ये कार्यकर्त्यांनी आपल्या भावना व्यक्त करताना जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्यावर सुद्धा रोष व्यक्त केला. यामध्ये काँग्रेसचे नेते बाळासाहेब आढाव, यशवंत सेनेचे जिल्हाध्यक्ष विजयराव तमनर, वावरतचे सरपंच ज्ञानेश्वर बाचकर, सुरेश वाघचौरे, निलेश जगधने, ज्ञानेश्वर जगधने, आयुब पठाण अशा अनेक कार्यकर्त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. याप्रसंगी माननीय जिल्हा परिषद अध्यक्ष बाबासाहेब भिटे, सरपंच प्रभाकर गाडे, विलास शिरसाट, नंदकुमार तनपुरे, संतोष आघाव, अशोक कदम, सागर तनपुरे, बा पांडुभाऊ उदावंत, राम तोडमल, रफिकभाई शेख, गंगाधर पाटील, तमनर नानासाहेब झुंजारे, सचिन भिंगारदे, सोन्याबापू जगधने, रवींद्र जगधने, सागर जग जगधने, गेनूभाऊ तोडमल, युवराज तोडमल, अनिल जाधव, युनुस निसार शेख, राजेंद्र बोरकर, बाळासाहेब जाधव, दत्ता जोगदंड, बाळासाहेब चव्हाण, ॲडव्होकेट राहुल शेटे, संदीप राऊत, धनंजय म्हशे, गणेश कोकडे, सतीश माने, सूरज आमटे, सोमनाथ विधाटे, सचिन बोरुडे, सचिन जाधव, महेश तमनर, संदीप तमनर, किशोर तमनर, दत्तात्रय बाचकर, रमेश जगधने, सोहम जगधने, सुनील बोरुडे, चांगदेव राक्षे, चंद्रकांत जगधने, ज्ञानेश्वर राक्षे असे अनेक मान्यवर उपस्थित होते.
प्रशासनाच्या वतीने सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदाम शिरसाट यांनी निवेदन स्वीकारत पुरवणी जबाब महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकारी वर्गावर व संबंधित ठेकेदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून घेणार असल्याचे आंदोलकांना आश्वासन दिले.
खरं दुःखद या घटनेचा निषेध करण्याकरता आणि प्रशासनाला जाब विचारण्याकरता आपण हा मोर्चा घेऊन आलो. काल मी तिन्ही कुटुंबांची भेट घेतली. राहुरी खुर्दमध्ये साबळे सरांची निधन झालं, त्यांच्या घरी गेलो. त्यांनाही दोन तरुण मुलं होती. त्यांच्या पत्नीच्या देखील भावना अनावर झाल्या होत्या. जगदले कुटुंबाची देखील भेट घेतली, त्यांचंही त्या ठिकाणी कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आहे. संध्याकाळी वडनेरला बदमे कुटुंबियाची देखील भेट घेतली. अत्यंत दुःखाचा डोंगर सगळ्याच कुटुंबियावर त्या ठिकाणी पडलेला आहे. त्याच्या घरातला दुःख होतं त्याला त्यालाच माहिती असतं काय दुःख आपल्या घरी झालेलं आहे. तर आम्ही सगळेजण तुमच्या या कुटुंबियांच्या दुःखामध्ये आम्ही सर्वजण सहभागी आहोत. या एका आठवड्यामध्ये तीन जणांचा मृत्यू मला वाटतं एवढ्या पाच दहा किलोमीटरच्या अंतरामध्ये झालेला आहे. ज्ञानेश्वरनी सांगितल्याप्रमाणे चौथी देखील घटना झाली आणि पेशंट मला वाटतं कोमामध्ये आहे. म्हणजे आमच्या माणसांचा जीव हा किड्या मुंग्याच्या जीवाप्रमाणे स्वस्त झालेला आहे, अशी या प्रशासनाची या ठिकाणी भावना. आमचं म्हणणं आहे, पोलिसांनी आता सांगितलं, कुठे अधिकारी या ना इकडे जरा पुढे, त्यांनी सांगितलं की बाबा गुन्हे अपघाताचे गुन्हे दाखल झालेले आहेत. आमचं म्हणणं आहे अपघात ठीक आहे, कोणी एकाने कंटेनरचा कंटेनरच्या चालकावर तुम्ही गुन्हा दाखल केला असेल, कुणावर केला असेल, पण याला एवढंच कारण पुरेसं नाहीये. या रस्त्याची जी अवस्था झालेली आहे, माझ्या माहितीनुसार पावसाळा पडल्यावरती रस्त्याला खड्डे पडतात, म्हणून पावसाळ्याच्या अगोदर या रस्त्याच्या डागडुजीचं मेंटेनन्स ज्याला आपण म्हणतो त्याचं काम हे झालं होतं. खड्डे बुजून पॅच मारण्याचं काम बऱ्यापैकी झालं होतं. कित्येक किती कोटीचं काम मला माहित नाही, पण कोटीमध्येच काम असणार. एवढे कोट्यवधी रुपये तुम्ही पॅच पॅचवर्क केला, मेंटेनन्स केलं, ते गेले कुठं? ही जबाबदारी कुणाची आहे? हे खड्डे भरले पण ते लगेच पहिल्या पावसात उखडून गेले. या जनतेच्या पैशाचा अपव्यय झाला. पैशाचा एक वेळ ठीक आहे, पण तीन बहुमोल जीव त्याच्यामुळे गेलेले आहेत. हे नुसतं काही कंटेनरचा ड्रायव्हर याला कारणीभूत नाही, तर ज्या अधिकाऱ्यांनी याच्यामध्ये पैसे खाल्ले ते अधिकारी देखील याला जबाबदार तेवढ्याच प्रकारे आहेत.
ज्यांनी या मेंटेनन्सच्या कामामध्ये पैसे खाल्ले असतील, निकृष्ट दर्जाचं काम ज्या ठेकेदाराने केलं असेल तो देखील या मृत्यूला तेवढाच जबाबदार आहे असं आमचं म्हणणं आहे. आणि म्हणून आरोपी म्हणून तो ठेकेदार असेल किंवा ज्या अधिकाऱ्यांचं काम होतं हे काम नीट चाललंय का नाही बघायचं, त्या अधिकाऱ्यांवरती गुन्हा दाखल करा, हे आमचं म्हणणं आहे. बरोबर आहे का नाही? तुम्ही आम्हाला कायद्याच्या पळवाटा सांगू नका. तीन जीव, अरे तीन जीव तर या आठवड्यामध्ये गेलेत, परंतु गेल्या दोन चार वर्षात बघितलं तर हजारच्या जवळपास आकडा गेलेला आहे. एवढे लोक मरतात, आमच्या जीवनाची काही किंमत आहे का नाही? काय कमीत कमी एखादा गुन्हा दाखल झाल्यावरती पुढचा अधिकारी काळजी घेईल की नको बाबा, आपण जर याच्यामध्ये पैसे खाल्ली, माती खाल्ली, लोकांचे जीव गेले तर आपल्या नोकरीला धोका होईल, आज जर पुढच्या अधिकाऱ्यावर बसेल. म्हणून आमचं म्हणणं आहे त्या अधिकाऱ्यांवर देखील आज गुन्हा दाखल झाला पाहिजे म्हणजे पाहिजे. म्हणजे या तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या आमच्या जीवाचं मोलच राहिलेलं नाही काय. मेली माणसं जाऊ द्या, एखादा मोर्चा येतो, भानगड होतात, परत हाय तसंच पहिल्यासारखं चालू आहे. मी खरं याच्यामध्ये आपल्याला सांगू इच्छितो की आता ठीक आहे, रस्त्याचं काम परत टेंडर झालेलं आहे, नवीन रस्त्याचं काम होईल. आमचे खासदार निलेश लंके साहेबांनी दोनदा दोनदा त्या ठिकाणी उपोषण केलं होतं या रस्त्याचं काम चालू व्हावं म्हणून. शेवटी लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही आमच्या मागण्या मांडत असतो, पण अधिकाऱ्यांचं काम आहे जेव्हा काम मंजूर होतं त्यावेळेस ते चांगल्या प्रकारे होणं. जर एवढे कोट्यावधी रुपये खर्च करून लगेच दोन चार महिन्यात खड्डे पडत असतील आणि माणसांचे जीव जात असतील तर या अधिकाऱ्यांना आपण दोषी का धरू नये? चूक नाही का त्यांची? चूक आहे ना. चूक असेल तर मग शिक्षा फक्त त्या कंटेनरवाल्याला तुम्ही दोन चार दिवस आत राहील, इन्शुरन्सचे पैसे मिळतील, काय होणार नाही पुढे काय. पण अधिकाऱ्यावरती गुन्हा दाखल झाला तर पुढच्या अधिकारी त्या ठिकाणी दबावात राहतील आणि पुढच्या आमच्या माणसांचे जीव वाचतील, हा आमचा त्याच्यामध्ये हेतू आहे. आज आता मला साहेब म्हणले की आम्ही जे ज्यांनी कोणी फिर्याद दिली होती ते पुरवणी जबाब आम्ही देतो, कारण पहिल्या आरोपीमध्ये फक्त तुम्ही ठेकेदाराचं नाव घेतलं नसेल. आम्ही आज या ठिकाणी आता चर्चा झाल्याप्रमाणे पुरवणी जबाब, मला वाटतं जे तुम्ही गुन्हा नोंदवला असेल आम्ही परत पुरवणी जबाब देतो, त्याच्यामध्ये आम्ही अधिकाऱ्यांचं नाव, ठेकेदाराचं नाव टाकू. तुम्हाला या जबाबनंतर जर त्या अधिकाऱ्यांवरती गुन्हा दाखल होऊन त्यांना अटक झाली नाही, आम्ही हा असं नाही की बाबा आता आले मोर्चाला आणि गेले असं होणार नाही. याच्यामध्ये हा अत्यंत गंभीर प्रश्न आहे. आम्ही आज जबाब त्या ठिकाणी आमचा लिहून देतो, आम्ही त्या अधिकाऱ्यांचे नाव याच्यामध्ये टाकतो, पद असतील नाव नाही पण त्या पदाच्या अधिकाऱ्यांवरती पद टाकू. सात दिवसाची आम्ही तुम्हाला या ठिकाणी मुदत देतो, सात दिवसाची. सात दिवसामध्ये त्या अधिकाऱ्यावरती आम्ही जे जबाब दिला त्यानुसार तुम्ही गुन्हा नोंदवून त्याला अटक झाली पाहिजे किंवा तो बडतर्फ तरी झाला पाहिजे. हे जर सात दिवसात झालं नाही तर मित्रांनो तुम्हाला सांगतो, आपण आज रास्ता रोको मी म्हणलं नको, आपण रास्ता रोको करायचो, बरेच वाहतूक असते, वाहतूक जाम होईल, त्यातनं परत एखादा अपघात झाला तर आणखीन कोणाचा तरी जीव जायचा, या हेतूने मी रास्ता रोको नको म्हटलं. ठीक आहे, आपण इथे येऊ, पण मात्र आम्ही लोकशाही मार्गाने इथं चाललोय, तुम्हाला निवेदन देतोय, पुरवणी जबाबामध्ये आमचं म्हणणं मांडून देतोय. सात दिवसामध्ये त्या National Highway Authority of India याच्यात पीडब्ल्यूडी सार्वजनिक विभाग राज्य सरकारचा याच्यामध्ये काही संबंध आहे, याच्यामध्ये केंद्र सरकार, केंद्र सरकार म्हणत नाहीत ते, मोदी सरकार म्हणतात, त्यांचा संबंध आहे. राज्य सरकार त्याच्यात काही संबंध येत नाही, केंद्रातल्या सरकारचा याच्यामध्ये संबंध आहे. आम्ही तुम्हाला त्यांचं जे National Highway Authority of India म्हणून जे आहेत त्यांच्याकडे हे काम आहे आणि त्यांच्या अधिकाऱ्यांवरती आम्ही आज पुरवणी जबाब देतो. गुन्हा जर सात दिवसामध्ये नोंदवला गेला नाही तर मात्र आज हे आम्ही काल नियोजन करून आलो, पण सातव्या दिवशी मात्र मोठ्या संख्येनं, हजारोंच्या संख्येनं नगर मनमाड रस्ता जाम केला जाईल आणि अजिबात मात्र त्या ठिकाणी उठणार नाही तेव्हा सांगतो. आम्ही आज जबाब, साहेब मला म्हणले की पुरवणी जबाब आम्ही घेतो म्हणून अधिकाऱ्यांच्या नावाने, आपण आज जबाब देऊ आणि सात दिवसामध्ये मात्र तुम्हाला सांगतो, हे शेवटी आम्ही किती लोकांनी या ठिकाणी मरायचे, किती म्हणजे किती जण मी तर म्हणेन शहीद झाले, आता पण हजारो लोक गेलेत. आमच्या लोकांच्या जीवाची काहीतरी किंमत ठेवा आणि एका अधिकाऱ्यावरती गुन्हा दाखल करायला एवढ्या हजारो लोक जर जात असतील आणि एका अधिकाऱ्यावरती जर सरकार गुन्हा दाखल करत नसेल तर आमचा संयम त्या ठिकाणी अजून राहणार नाही. आठवड्याभरामध्ये आम्ही नगर मनमाड हायवेवरती करायचं रास्ता रोको, अधिकाऱ्यावरती गुन्हा दाखल होऊन त्याला अटक तरी झाली पाहिजे किंवा शासनानं केंद्र सरकारनं त्याला बडतर्फ तरी केलं पाहिजे, या आमच्या मागण्या आहेत. हे आज आम्ही इथं आता पुरवणी जबाब त्यांनी घेतो बोललेले आहेत, तो आपण जबाब देऊ. ज्यांनी कोणी तिन्ही गुन्ह्यामधल्या फिर्यादी दिल्या असतील त्यांनी तो परत आज इथं आपण पुरवणी जबाब देऊ आणि आठवडाभरानंतर मात्र जर त्याला अटक झाली नाही तर मात्र आम्ही ऐकणार नाही. या ठिकाणी नाही आम्ही आंदोलन त्या ठिकाणी तीव्र स्वरूपाचं आंदोलन होईल. मी आणि मी सांगतो, मी या ठिकाणी मागं हटणार नाही म्हणजे नाही, अजिबात सांगतो. आमच्या लोकांचे जीव म्हणजे काय कवडीमोल किमतीचे नाहीत. या तिघांचे जीव गेले ह्याच्यातून काहीतरी पुढे निष्पन्न झालं पाहिजे, ही आमची एक प्रामाणिक भावना आहे. या माध्यमातून ह्या सरकारला, पोलीस प्रशासनाला या ठिकाणी मी अशा प्रकारे आज आपलं हे निवेदन दिलेलं आहे. आठवड्याभरामध्ये ते निर्णय घेतील अशी अपेक्षा आहे. नसलं तर मात्र खूप मोठा गोंधळ त्या ठिकाणी होईल, त्याला जबाबदार राज्य सरकारचे अधिकारी, केंद्र सरकारचे अधिकारी राहतील, एवढंच सांगतो, थांबतो. धन्यवाद.
दादा, ते ते तर गेले साबळे साहेब,
हॅलो दादा, माझं काय म्हणणं
ते तर साबळे साहेब गेले, पण त्यांची मुलगी बे आज उद्या बी भेटून गेली. मी.
शिरसाट साहेब बोलतात.
अधिकाऱ्यांनी अधिकाऱ्याला वाचवायचं काम करू नका या परिस्थितीमध्ये. साहेब, तुम्ही तुमचा फिर्यादी न करता कुटुंबातला कोणतो प्रमुख असेल, मुलगा.
तीन व्यक्ती मृत पावलेले आहेत, चौथा एक ऍक्सिडेंट झालं, ते कोमामध्ये आहे. पावसाळ्यापूर्वी या रस्त्याची जी डागडुजी मेंटेनन्स केलं गेलं होतं ते एक दोन पावसामध्ये सगळं उखडलं गेलं. कोट्यवधी रुपये खर्च करून जर या रस्त्याची डागडुजी पावसाळ्यापूर्वी खड्डे भरण्याचं काम जर झालं असेल आणि ते काही पावसामध्ये उखडत असेल आणि जर तीन तीन चार चार लोकांच्या आठवडाभरात जर जीव जात असतील तर याला जबाबदार कोण आहे? पोलिसांनी फक्त समोरचे वाहन असतील किंवा वाहन चालकावर गुन्हा दाखल करून होणार नाही ना. ज्यांनी कोणी ह्या रस्त्याच्या कामामध्ये भ्रष्टाचार झाला असेल, ज्यांनी कोणी निष्काळजीपणे हे काम केलं असेल, ते देखील तेवढेच या मृत्यूंना जबाबदार आहेत असं आमचं म्हणणं आहे. म्हणून त्या लोकांवर देखील गुन्हे दाखल करा. नॅशनल हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडियाचे जे काही अधिकारी असतील, प्रोजेक्ट मॅनेजर असतील किंवा एक्झिक्युटिव्ह इंजिनियर जे काय त्यांची पदं असतील ते असतील किंवा ज्या कोणी ठेकेदारांनी हे मेंटेनन्सचं काम केलं त्याच्यावर देखील सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, कारण ती लोक देखील या मृत्यूंना तेवढीच जबाबदार आहेत अशी मागणी घेऊन आम्ही या ठिकाणावर पुरवणी जबाबदार ते आता नावं घेत आहेत. पण जर गुन्हा दाखल झाला नाही किंवा अधिकारी बडतर्फ झाले नाहीत तर मात्र राहुरी शहरामध्ये एक आठवडाभराच्या मध्ये मोठा हजारोंच्या संख्येनं मोठा रास्ता रोको होईल आणि मग मात्र याला प्रशासन जबाबदार असणार.
तुम्ही सुद्धा सत्तेत राहिलेला आहात. तसं जर पाहिलं तर एक जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो ब्लॅक लिस्टेड देखील झालाय. असं असताना कॉन्ट्रॅक्टर का हे काम घ्यायला तयार होत नाही, नेमकं काय तुम्हाला वाटतंय?
नाही, मेन कॉन्ट्रॅक्टरचं माझं म्हणणं नाही, त्याचं अजून काम चालू होणार आहे. पण ज्यांनी कोणी आता हे जे पॅचवर्क केलं पावसाळ्याच्या अगोदर खड्डे भरणं असेल, पॅचवर्क बुजवणं असेल, ते एक दोन पावसातच जर उकडत असेल तर हा एक तर जनतेच्या पैशाचा अपव्यय आहे आणि ह्या लोकांच्या मृत्यूला देखील ते कारणीभूत आहेत, हे आमचं म्हणणं आहे. इतर जे मेन रस्त्याचं काम त्याच्यामध्ये आता सगळा इतिहास आपल्या सर्वांना माहिती आहे. आमचे खासदार निलेश लंके साहेबांनी दोनदा यावरती मोठं उपोषण केलं आणि आता गडकरी साहेबांशी पाठपुरावा करून मेन रस्त्याचं कामाला वर्क ऑर्डर देखील मिळालं, ते काम देखील चालू होईल, ते देखील चांगल्या प्रतीचं व्हावं याचं देखील या नॅशनल हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडियाच्या माणसांनी काळजी घेतली पाहिजे. ज्या पद्धतीनं मेंटेनन्सचं काम निष्काळजीपणे झालं, हलगर्जीपणा झाला, तसं मेन रस्त्यात देखील होऊ नये म्हणून कुठंतरी एखाद्या अधिकाऱ्याला जबाबदार धरलं पाहिजे. कुठंतरी हा भ्रष्टाचार किती लोकांचे जीव घेणार आहे, मग अधिकाऱ्यांवरती देखील कारवाई होऊन त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा असेल किंवा त्यांना बडतर्फ तरी केलं पाहिजे, ही आमची मागणी आहे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.